नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. आज आपण एक महत्त्वाचा आणि खूप कॉमन प्रश्न बघणार आहोत. अल्कोहोल खरंच हृदयासाठी चांगलं आहे का? कारण बऱ्याच वर्षापासून रेड वाईन किंवा व्हिस्की थोड्या प्रमाणात घेतली तर हार्ट चांगलं राहतं असा एक समज आहे. परंतु काही अभ्यासात असं दिसलं की थोड्या प्रमाणात अल्कोहोल घेतलं तर एच डी एल म्हणजे जे गुड कोलेस्ट्रॉल आहे ते थोडं वाढतं. पण हा जो फायदा आहे हा खूप छोटा आहे आणि तोच फायदा आपल्याला व्यायाम, फळभाज्या, nuts, olive oil, omega content असलेले काही पदार्थ जर घेतले तर त्यामधून सहज मिळतो. तर आपण आता अल्कोहोलचे दुष्परिणाम बघूया. हाय ब्लड प्रेशर, सतत दारू घेतल्याने बी पी वाढतो आणि हा हृदयरोगासाठी एक मोठा रिस्क फॅक्टर होतो. हृदयांच्या ठोक्यांमध्ये बिघाड, त्याला अरिथमियाज म्हणतात. विशेषतः ॲट्रियल फिब्रिलेशन ही एक गंभीर समस्या अल्कोहोल पिणाऱ्यांमध्ये आढळते. त्यानंतरून हार्ट फेल्युअर किंवा स्ट्रोक, अल्कोहोलचा याच्याशी थेट संबंध असतो. त्याच्यामध्ये हृदय कमकुवत होतं आणि कधीकधी पॅरालिसिस, हार्ट अटॅक येऊ शकतो. त्यानंतर लिव्हर आणि कॅन्सर म्हणजे लिव्हर सिरोसिस, आपल्याला माहिती आहे अल्कोहोल घेतल्याने लिव्हर खराब होतं. त्यासोबतच तोंड, घसा याचा कॅन्सरसुद्धा अल्कोहोलमुळे होऊ शकतो. पँक्रेटायटिस म्हणजे जे आपले स्वादुपिंड आहे त्यालाही सूज येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अल्कोहोलमध्ये एम्प्टी कॅलरीज असतात, त्यामुळे आपल्याला वेट गेन आणि डायबिटीजसुद्धा अनकंट्रोल होतो. जागतिक आरोग्य संघटना आणि अमेरिकन हार्ट असोसिएशन यांनी स्पष्ट सांगितलं की alcohol is not recommended for heart health, म्हणजे हृदयासाठी अल्कोहोल इंडिकेटेड नाही आहे आणि there is no safe level of alcohol consumption. तर मग हृदयाचं रक्षण कसं करायचं? तर आपल्याला दररोज तीस मिनटं चालणं किंवा व्यायाम करणं, हिरव्या भाज्या, फळं, फ्रूट्स आणि ओमेगा कंटेंट फूड घेणं अत्यंत गरजेचं आहे. धूम्रपान टाळणं, तणाव व्यवस्थापन आणि पुरेशी झोप घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर शेवटचा जो मेसेज या व्हिडिओद्वारे मला द्यायचा आहे तो म्हणजे अल्कोहोल हृदयासाठी औषध नाही. थोडं घेतलं तर फायदा होईल असं समजणं चुकीचं आहे आणि उलट नुकसान जास्त आणि फायदा खूप नगण्य आहे. So for a healthy heart, choose lifestyle, not alcohol. धन्यवाद.